नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा इसूर करायला. काय करायचं, करल तेवढा बघा उडतं, याचा अर्धरी शिल्लक राहायला लागले ते आहे. मला यांनी म्हणलं, काय तुला घाळ पडायला लागली, म्हणलं इसूर बनवणार, आर्डरी मुलकाच्या येऊन पडले ते. नाही नाही म्हणलं, आता कामाला लवकरच लागली नव्ह का. भांडी ही ठेवली ती बाहेर गोळा करून, जेवण केलेली, पण म्हणलं आधी ही करून घ्यावा. यसराचं वा काल आर्डरी टाकले ते आहे, काल 10-12 आर्डरी टाकले त्या, काय 2 किलोच्या, काय 3 किलोच्या, काय एखाद्या किलोचे. तर वर अजून ऑर्डर येऊन मसाला संपला, म्हणून आता ही करायला लागले बघा. अजून नीटनीटकं करून भाजायला लागूस तर मला 3-4 वाजते द्या. आणि रात्र होते बघा, सगळं भाजून होस तर माझे म्हणजे 7 तर करेक्ट वाजणार आहे त्या मला. तर पुन्हा नंतर न काढायचं, कुटायचं, पुन्हा पॅकिंग, लय ह्याचा कुटाणा आहे. पर आपलं कसं निर्मळ ते असतं या, आरवाचा का आरवाचा का असलं काय नसतंय. हो का, पोरी सुधीक मदत करू लागायला लागले त्या, लसूण सोलू लागते ते. बास करा पोरीनं, राहू द्या म्हणते तर.
मला आवडतं सर्व ते घर कामात मदत करायची.
हा, तिथं आमची शाळेला आता चौथीला आहे का नाही, ती म्हणते आमचं सर म्हणते तर मम्मीला घर कामात मदत करायची. आणि ती बसली म्हणून ही बी तिच्या शेजारला येऊन बसली. काय करावा, आणूला तेवढी बाहेर लावली आहे बघा खेळाय तिकडं. इथं काम करण्याऐवजी ती काम वाढवल म्हणून तिला बाहेर लावली आहे. आणू, मोना आणि बापू खेळते तिकडं. मोना बी म्हणत होती मला बी यायचंय सोलायला. ही दिदी म्हणली नाही नाही, तू मोना आणूला सांभाळ, मी लसूण सोलते. लय चॅप्टर आहे त्या पोरी, काम वाटून घेते ते या. राहू द्या म्हणलं तरी बी राहू देत नाही त्या. गुडल्या राहू दे, तू बारकी आहे बाई.
दीदी करते म्हणून मी पण करणार.
बघितलं का? दीदी करते म्हणून मी पण करणार. करणार?
करणार.
करा करा मग. त्याला तेल लावून उन्हात ठेवलं होतं कुड्या मोकळ्या करून, तर ते थोडाच आहे तेवढा पुरत नाही. आता अजून तो का ती लसूण फोडून पुन्हा त्याला बी तेल लावून ठेवायला लागते. आता कांदा चिरून मग मी ती तेल लावून ठेवते, पुन्हा कांदा भाजाय टाकून सोलत बसायचं मग. इथं हो का ही मसाल्याची पॅकिंग आहे ती. ही कांदा आज आताच मोजून घेतला, ठिकभर कांदा आणलेलं संपलं सगळं. आता अजून आणावं लागतंय कांद्याचं. आता ही चटणी करायची म्हणलं तर ठिकाणच आणावं लागतंय. हो का ही मसाला, ही 1-1 किलोचं दोन भरले आणि ह्यात 5 किलो आहे. 7 किलो शिल्लक होतं बघा काल ऑर्डर टाकून. ते हो का ही आज पॅकिंग करून अजून 5-7 किलोची ऑर्डरी शिल्लक आहे त्या. तर हो का ही आता लय म्हणजे आपलं सगळीजण म्हणायला लागली तुमचा मसाला कुठला आहे का, फेक मसाला येतोय, आम्हाला काय कळत नाही. ग्राहक हो आपली म्हणजे फॅमिली, आपली युट्यूब फॅमिली जी मागते ती इन्स्टा फॅमिली, फेसबुक फॅमिली, ती म्हणली तुमचं काहीतरी असं स्वतःचा लोगो त्याच्यावर तयार करा, म्हणजे आम्हाला कळला पाहिजे की ही मसाला गावठी पूनमचाच आहे. म्हणून हो काही ह्याच्यावर गावठी पूनम मसाला, इथं आमचा दोघाचा फोटो आहे आणि खाली हो का इथं काळं तिखट आहे. हे आपलं आपलं असं बनवून घेतलंय स्टिकर, म्हणजे तुम्हाला पण हे कळलं पाहिजे की मसालाही गावठी पूनमचाच आहे. आणि पॅकिंगमध्ये जास्त असल्यामुळं पॅकिंगमध्ये पॅकिंग केलंय बघा ही. आणि 1-1 किलो जास्त ते ह्याच्यात करतो आम्ही. आणि हे आता चाललंय कुठं कुठं बघा, हे इंग्रजीत लिहिलंय, काय मला काही सांगता बी येणार नाही.
दाखव.
काय आहे रावजी वही?
रितेश कांबळे, शिवाजीनगर, भोसरी, तालुका माढा, डिस्ट्रिक्ट सोलापूर.
माढा तालुक्यात चाललंय काय?
हा.
ही माढा तालुक्यात चाललंय बघा. काय राजस्व नगर.
हा, सोलापूरला चाललंय ती.
हा, ही सोलापूरला चाललंय.
आणि ही हॉटेल आरती हॉटेल.
आरती हॉटेलला चाललंय, धाराशिव जिल्हा,
5 किलो.
मुंबईला.
तालुका भूम.
हा, जिल्हा धाराशिव.
हा.
भूम तालुक्यातून सुद्धा आपल्याला ऑर्डर आली.
पिंपरी, घाट पिंपरी तिकडं चाललाय हे मसाला. म्हणजे मराठी लिहिलंय तेवढं मला येतंय बघा वाचायला, आणि इंग्रजी लिहिलंय तेवढं मला येत नाही वाचायला. हे लिखाण काम सगळं भाऊजीनच केलंय बघा आमच्या.
मला येतोय.
इंग्रजी वाचायला येतंय का तुला? बाई आता कांदा चिरून तर आपल्याला तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे मसाला कशा कशा प्रकारे केला जातो, काय काय व्हिडिओ पण आपण टाकले. आता पहिलं रेसिपी पूर्ण टाकली, कारण जेणेकरून आपल्या तुम्हाला पण समजलं पाहिजे की शक्य होत नाही की तरी 2-3 व्हिडिओ असतीलच आपल्या रेसिपीचं बघा.
प्रत्येक वेळी दाखवणं काही शक्य होत नाही.
काय काय टाकतोय काय काय नाही तुम्हाला पण समजलं पाहिजे ना की कशा कशासाठी चालतंय हे. कांदा लसूण जिरं मिरं मेथी मोहरी ती मला काय एवढं तोंड पाठ नाही, आमच्या कारभाऱ्यांचं सगळं पाठ आहे. ती फोन आला ना ते सगळ्यांना सांगतात काय काय म्हणून विचारलं का त्यांना सांगतात ती काय काय आहे त्याच्यात. जेवढं आपल्याला शक्य होतंय ना तेवढं आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा, म्हणजे मेसेजमध्ये. आणि शक्यतो फोन उचलायला टाइम भेटत नाही, आणि भेटलाच आपल्या टाइममध्ये फोन आलाच तरी आम्ही फोन पण उचलण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्यांना कोणाला माहिती असेल ती माहिती पण देतो मेसेजवर. जी कंटिन्यू व्हिडिओ बघते ती मेसेजवरच आपला मसाला डायरेक्ट ऑर्डर करते, ती पेमेंट टाकते, ती स्क्रीनशॉट टाकते ती. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, पेमेंट केल्यानंतर ना 4 ते 5 दिवसात मसाला आपला पोचतो. आणि आपली ऑर्डर ही तात्पुरती महाराष्ट्रासाठी नसून आपली ऑर्डर संपूर्ण भारतात जाते बघा. आम्हाला भारतात नाही तर बाहेरच्या देशातनं पण 1-2 ऑर्डर आल्या, पण आपल्याला ती बाहेरच्या देशात ऑर्डर पोचवता येईना म्हणून त्यांचे पैसे आम्ही रिटर्न केलं बघा. ती म्हणायची किती पण पैसे घ्या पण आम्हाला इकडे मसालाच द्या, आम्हाला तुमच्या मसाल्याची टेस्टच बघायची, तुमचा मसाला आणि तुमची भाजी बघितली का आमच्या तोंडाला पाणी सुटतंय. असं व्हिडिओ मध्ये बघून पाणी सुटतंय. काही जणांना घेतल्यानंतर ना मग ती नव्ह का जे जे आपला मसाला घेते ती फोटो काढून पाठवते, मसाल्याची भाजी बनवते ती.
अगं आपल्या मसाल्यात कुठलाच मसाला टाकायची काही गरज नाही.
गरज नाही. आणि तुम्हाला एक मेन गोष्ट म्हणजे सांगायची तर कट येतो आपल्या भाजीवर कसा, आपलं भाजणं बिजणं सगळं व्यवस्थित, आणि चुलीवरचं भाजणं आहे आपलं सगळं, सगळं कांदा लसूण, ते लसूण काय भाजत नाही, ते जे जे भाजायचं असतं ते आपण सगळं चुलीवरती भाजतो. आणि त्याच्यामध्ये आपण बेडगी मिरची वापरत नाही तरी सुद्धा आपल्या भाजीला कट येतो. आणि आपलं तिखट टाकल्यानंतर तरीची पुडी सुद्धा टाकायची आपल्याला गरज लागणार नाही, एवढी भाजी आपली खतरनाक होती.
आणि बिडगी मिरची आम्ही टाकत नाही, कारण त्यांना आंबट वास इथून जास्त दिवस तिखट ही म्हणजे आपला मसाला आहे ते जास्त दिवस टिकत नाही. आणि आपला ही मसाला आहे का नाही, तुम्ही आता ऑर्डर केला आणि एक वर्षभर ह्या मसाल्याला काय होणार नाही, ही गॅरंटी आम्ही देणार, कारण आम्ही स्वतः बनवतो. आणि ही गॅरंटी ना म्हणजे भरपूर जणांनी घेतला बरं का, घरगुती खाणाऱ्यांनी सुद्धा 5-5 6-6 10-10 किलो मसाला वर्षाचा घेऊन ठेवला काय काय जणांनी.
तुमचं नेहमीच जरी कालवण असलं तर एकदम रगील झार दिसणार.
आणि असं समजू नका की ह्यांच्यात मटण असतं आणि त्या मटणाच्याच भाजीला हा मसाला चालतोय, असं काय नाही. शाकाहारी मांसाहारी दोन्ही पण भाजीला मसाला चालतोय. ही देवाचं कार्य असं ही सगळं आपलं निर्मळपणे सगळं असतंय बघा. हा घाण गचाळ असं काय नसतं. तुम्हाला सगळ्यांना पहिल्या व्हिडिओ पासून तुम्हाला माहिती आहे, आता 2 वर्ष झालं मसाला आम्ही तयार करतोय, विकतोय. स्वच्छता आमच्या घरादारात सगळीकडे बघायचं तुम्ही, स्वच्छता असते. मेन म्हणजे तुम्हाला आवडायच्या अगोदर आम्हालाच आवडत नाही ती घाण. एक कामाला वेळ झाला तर चालेल, जेवायला आपल्याला 2 वाजले तर चालतील, पण ती निर्मळच करायचं. जी जी इथं येऊन गेले ती पण फॅन लोक भेटाय ही आली ना, आसपासचा परिसर बघूनच म्हणते किती स्वच्छ ठेवता हो तुम्ही, एवढी जनावर आहे ती हे आहे ती.
अगं काल पांडव तर किती नटलं आपल्या मसाल्याला.
पांडुदादा नटलं लय मसाल्याला, ती म्हणलं आता सध्या आमच्या आईनं मसाला केलेला आहे, ती संपला का मी तुमच्याकडून मागवणार आहे म्हणलं. आणि त्यांनी तूप नेलंय बघा आपल्यातलं, म्हणजे पांडुदादानं पण नेलं आणि त्या ताईंनी पण नेलं, शिला ताईंनी पण, त्या मॅडमनी. सगळे मॅडम म्हणत होते त्यामुळे मी पण त्यांना मॅडमच म्हणते. लय नटले ती, वासच घेऊन तुपाचा तर वासच घेऊन म्हणले नाही नाही आपल्याला तूप पाहिजेच म्हणलं. ही त्यांनी तूप नेलं बघा. म्हणजे आपलं असं असतंय देशी गावरान म्हशीचं, आता सगळ्यांना माहितीच आहे, आपल्यात काही 1-2 म्हैस नाही, आपल्यात 7-8 म्हशी आहेत त्या खांडवाच्या खांडवा, त्यामुळे सगळ्यांना माहितीच आहे. आणि दिवसाचं तूप आम्ही जर काढायचंच म्हणलं ना, दिवसाचं तूप अर्धा किलो आम्हाला दिवसाचं तूप निघतं. आणि आम्ही प्रत्येक वेळेस तुपाचा व्हिडिओ टाकत नाही, ज्यांना आवर्जून पाहिजे ती फोनवरच सांगता आम्हाला तूप पाहिजे, त्यांना तेवढी आम्ही ऑर्डर पोहोचवतो. आम्ही काय असं कोणाकोण बाहेरून घ्यायचं लगेच रोजच्या रोज किलो किलो 2-2 किलो विकायचं असं काय नाही. जे आपलं घरगुती साठतं ना तीच विकायचं, कारण लोकांचं घेऊन आपल्याला विकायचंच नाही हो. आपली क्वालिटी ती क्वालिटी आपली शेवटपर्यंत राहिली पाहिजे.
आमची मम्मी लय चांगला मसाला बनवते बघा.
<laughs> आमची मम्मी लई चांगला मसाला बनवते बघा.
तर आपला व्हॉट्सअप नंबर आहे 7498975195.
5195.
या नंबरवर तुम्ही सगळा संपूर्ण पत्ता, pin code, address, mobile number सगळं टाकायचं.
mobile number
आणि फोनपे, गुगल पे हाच नंबर आहे.
ह्याच्यावरती पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकायचा.
तुम्हाला मागवायचा असला तर.
हा.
आमच्या दीदीला सुद्धा ऐकून ऐकून सगळं पाठ झालंय, कारण आता आम्ही व्हिडिओमध्ये सांगून पण फोन आल्यानंतर प्रत्येक जण विचारतात कशी कशी प्रोसेस आहे तुमची, मग त्यांना प्रत्येकाला सांगावं लागतं अगोदर तुमचं संपूर्ण नाव टाका, नंतर मोबाईल नंबर टाका, तिथला तुमचा एरियाचा पिनकोड टाका आणि नंतर पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका. आणि स्क्रीनशॉट टाकल्यानंतर तुम्हाला 4 ते 5 दिवसात मसाला घरपोच होणार.